नमस्कार जयसिंगपूर नगरी मध्ये आपलं सहर्ष स्वागत पाहूया आजच्या दिवसभरातील काही ठळक घडामोडी रयत शिक्षण संस्थेच्या रमजान शेठ बांधार विद्यालयाचं केंद्रस्तरावर घवघवीत यश भारत देशाचे पंतप्रधान श्री नरेंद्रजी मोदी यांच्या पंच्याहत्तरव्या म्हणजे अमृत महोत्सवी वाढदिवसानिमित्त जिल्हा परिषद शिक्षण विभागाच्या वतीनं घेण्यात आलेल्या विविध स्पर्धांमध्ये केंद्र स्तरावर रयत शिक्षण संस्थेच्या रमजान शेठ बांधार विद्यालय जोडणं घवघवीत यश मिळवलं आहे विद्यालयाचे विद्यार्थी चिरंजीव शाहिद गबीसाव शेख इयत्ता नव्य माध्यमिक स्तर चित्रकला स्पर्धेत प्रथम क्रमांक तर कुमारी अपूर्व कुमार पाटील इयत्ता आठवीय पूर्व माध्यमिक स्तर चित्रकला स्पर्धेत तिने प्रथम क्रमांक पटकावलाय तर बाबा सोहेरवाडे यानं इयत्ता नव्य माध्यमिक स्तर निबंध स्पर्धेत प्रथम क्रमांक पटकावून विद्यालयाचं नाव केंद्र स्तरावर आहे या सर्व विद्यार्थ्यांना विद्यालयाचे मुख्याध्यापक सर श्रीखरा सोदेसाई मॅडम व कला शिक्षक श्री आर पाटील सर यांच्यासह इतर शिक्षक, शिक्षक कर्मचारी मार्गदर्शन सर्व यशस्वी हार्दिक अभिनंदन स्कूल कमिटी शाळा व्यवस्थापन समिती माजी विद्यार्थी संघ सल्लागार समिती व सर्व आजी माजी विद्यार्थी रमजान शेठ बांधार विद्यालय शिरोडोन यांनी केलं आहे आमच्या जयसिंगपूर नगरी न्यूज चॅनलला लाईक करा सबस्क्राईब करायची स्क्रीनवर दिसत असलेला व्हॉट्सअप नंबर तुमच्या मोबाईलमध्ये ऍड करा पाहत रहा जयसिंग गोडगरी न्यूज चॅनल